करायचं काय या दुड्याचं करायचं काय या मराठा द्रोही लक्ष्मण हाक्याचे करायचं काय या सरकारचं करायचं काय या मराठा द्रोही सरकारच्या महाराष्ट्रातील तमाम मराठा बांधवांचे संघर्ष होता पाटलांचे व कोल्हापूर गांधीचे वारसदार मान्य छत्रपती संभाजीराजांची अतिशय हिन भाषेत बदनामी करणाऱ्या लक्ष्मण हाके तारुडा लक्ष्मण हाके महाराष्ट्राने काल रात्री बघितलं काय अवस्थेत सापडतात त्याला आता आम्ही जोडमार आंदोलन केलं हा मनोज जरांगे पाटील संघ कॉर्नर आहे गोळीवस्ती तालीम संघ या सोलापूर शहर व जिल्ह्यामध्ये मनोज जरांगे पाटलांच्या पाठीमागे संपूर्ण जिल्ह्यात आहेच पण त्यांच्या विरुद्ध जर कोण काय बोललं तर सगळ्यात पहिला गोळीवस्ती तालीम संघ धावून येतो आणि या आंदोलनामध्ये अग्रेश असणारे हे सगळे मावळे काल रात्रीच्या तारुड्याचा निषेध करण्यासाठी एकत्र आले अठरा पगड जाती बारा पोलिटीदारांना घेऊन चालणारा मराठा समाजाची बदनामी करणारा हा दारुडा ह्याने छत्रपती संभाजीराजांची बदनामी केली मनोज जरांगे पाटलांची बदनामी केली मराठा समाजाची बदनामी केली कारण नसताना अंतरवाली सराटे आणि वडीगोदरीमध्ये आढवा आंदोलन लावून मराठा बांधवांची आडवणूक केली त्याचा निषेध करण्यासाठी आम्ही सगळ्यांनी एकत्र आलोय बांधवांनो आत्ताही मनोज जरांगे पाटील म्हणतात मराठा आंदोलन संपल्यानंतर मी धनगर आरक्षण आणि मुस्लिम आरक्षणाला हात घालणार आणि अशा सगळ्यांना घेऊन चालणारा सर्व बहुजनांचं नेतृत्व करणारा मनोज तरंगे पाटलांना त्रास देणारा दारुडा लक्ष्मण हाके याचा किरण शपथ निषेध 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 साहेब व्हिडिओ बघितलाय आम्ही कशाला पुन्हा जीव मारतोय आम्ही साधा दगड उचल नाही आता सुद्धा तो रात्री ज्या मावळ्यांनी त्याला पकडला रंग्यात त्या मावळ्यांवर गुन्हे फोटे दाखल करायलाय त्यांना जीव मारण्याचा धमक्यात तो द्यायलाय आणि सरकार या असल्या गुन्हेगाराला जो प्राध्यापक म्हणून मिळवतो त्याला पाठीशी घालते त्याला फळ पुरवते हे अतिशय निंदनीय बाब आहे त्याच्या पाठीमाग खोटे दाखल मराठा समाजाच्या ज्या समन्वयकांनी काल रात्री त्याला पकडला त्यांच्यावर खोटे गुन्हे रात्री दाखल झाले असे खोटे गुन्हे आमच्या अगोदरी दाखल झाले हेही दाखल झाले त्या सर्व ज्या मावळ्यांनी रात्री त्याला पकडलं त्याच्या पाठीशी आम्ही पूर्णपणे ताकदीनं खंबीरपणे त्या मावळ्यांच्या पाठीशी लक्ष्मण लक्ष्मीच्या महाराष्ट्र सरकार आहे सर दिसते कारोडा माणूस आढवा आंदोलन सांगली सांगोला तालुक्यातलंय आणि आंदोलन जाऊन कुठं करतो अंतर्वलीत सराठी मध्ये लाखो लोक भेटवलं जाताना तिथं आढवा आंदोलन करून डिस्टर्ब करायचं मराठा आंदोलन डिस्टर्ब करायचा जो प्रयत्न करतो त्याचा निषेध आणि त्याला जोडवणार आंदोलन आम्ही केलेलं आहे या प्रवृत्तीचा महाराष्ट्रात सगळीकडे निषेध झाला पाहिजे या प्रवृत्तीच्या महाराष्ट्रातून हकालपट्टी झाली पाहिजे कारण नसताना धनगर बांधवामध्ये मराठा बांधवामध्ये वाद लावण्याचं काम करणारा लक्ष्मण हटेचा परत एकदा निषेध